दवाखान्यामध्ये, चांगल्यातल्या चांगल्या दवाखान्यामध्ये घेऊन गेले, परंतु त्याला मारहाण, त्याच्यावरती प्राणघातक हल्ला हा एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला होता की त्याच्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि ही बातमी महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि ही वाऱ्यासारखी पसरलेली बातमी आता सगळीकडे महाराष्ट्रामध्ये सगळ्या जसं जसं माणसांना समजतंय, नेत्यांना कार्यकर्त्यांना कळतंय, तसे सगळे नेते मंडळी कार्यकर्ते हे या कुटुंबियाची धाव भेट घेण्यासाठी, सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी भेटत आहेत. आम्ही सुद्धा National Dalit Movement for Justice NDMJ या संघटनेचे सगळे पदाधिकारी, मी स्वतः वैभव गीते, माझ्यासोबत बंदीजी सोनवणे, तायडे साहेब, रतिलाल बनसोडे, ॲडव्होकेट डॉक्टर केवलजी उके यांच्या मार्गदर्शनामध्ये कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, माहिती घेतलेली आहे आणि खूप धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे की निष्पाप बालकाचा जीव यांनी कशा प्रकारे घेतलेला आहे. एवढ्या निर्दयीपणे एखाद्या जनावराला सुद्धा मारलं जात नाही, तेवढ्या निर्दयीपणे या शाळकरी महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा खून ह्या सगळ्यांनी मिळून केलेला आहे. आणि अद्याप आपण जे म्हणत होतो की मुख्य आरोपीला अटक झालेली आहे, पण मुख्य आरोपीला अटक झालेली नाही. जो कैलास धोत्रे नावाचा जो
धोत्रे. नाही,
त्याचा मुलगा, त्याचा तो जो कैलास धोत्रे आहे हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा पदाधिकारी आहे आणि त्याचा जो मुलगा आहे तो प्रमुख आरोपी आहे आणि तो अद्याप अटक झालेला नाही.
मुलगा देवा धोत्रे, देवा धोत्रे आणि त्याची आई धोत्रेची,
एक बाई त्या व्हिडिओमध्ये दिसते,
त्याची आजी आहे.
ती बाई त्याची आजी आहे त्या आरोपीची. म्हणजे एका महिलेला तरी वाटायला पाहिजे होतं, ती सुद्धा एक कोणाची तरी आई आहे, तिला बी लेकरू आहे, पण एका लेकराला इतकी जण मारतात, झुंडशाहीनं मारतात, मॉब लिंचिंग करतात, एका लेकरावरती इतकी जण तुटून पडतात, त्याच्या अंगावरती काट्या दगड, त्याच्या अंगावरती गाडी घातली जाते आणि ती बाई सुद्धा त्यांना मदत करते. हे एवढा निर्दयीपणा याच्यामध्ये आहे. आणि जे दिसतायत ते तर अटक झालेच पाहिजेत, पण ज्यांनी यांना पाठीशी घातलेला आहे त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. हे अत्यंत सुशिक्षित आणि चांगलं कुटुंब आहे. तुम्ही जर पाहिलं तर ही बौद्ध समाजाची माणसं आहेत, पण यांच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसल. छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी ही आमची माणसं आहेत, शिवाजी महाराजांच्या आदर्शावरती चालणारी आमची माणसं आहेत. आणि हे आदर्श कुटुंब या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्याच्यामुळं कुणीही याच्यामध्ये राजकारण आणता कामा नये, पण राजकारणी माणसं जर याच्यात हस्तक्षेप करत असतील आणि आरोपींना वाचवत असतील तर मात्र आम्ही कुणाची खैर करणार नाही. जशी ही घटना कळालेली आहे, घटनेच्या पहिल्या दिवशी मला कळायला कळायला मी मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवलेल्या आहेत, सगळ्या अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे आणि तात्काळ कारवाई करण्याचे पत्र त्या ठिकाणी काढलेले आहेत. मी या ठिकाणी आलोय. 14 फेब्रुवारीला हा घटना घडली, 15 तारखेला 307चा गुन्हा दाखल झाला आणि काल परवा त्याचा दुर्दैवी त्याचा अंत झाला. 302ची कलम वाढवण्यात आली, ॲट्रॉसिटी ऍक्टची कलम वाढवण्यात आली, पण एकही अधिकारी अद्याप आमच्या या भोसले कुटुंबियांना भेटायला आलेला नाही, त्याचं सांत्वन करायला आलेला नाही. का रे? कल्याणमध्ये गणपत गायकवाडांनी रिव्हॉल्वर मधून त्या महेश गायकवाडला रिव्हॉल्वर मधून गोळ्या घातल्या. ते एकनाथ शिंदे गटाचे होते, गणपत गायकवाड बीजेपीचे आहेत. असं असताना श्रीकांत शिंदेना अश्रू अनावर झाले, त्यांना रडायला आलं, त्यांना वाईट वाटलं की महेश गायकवाडांना अशा प्रकारे मारलं म्हणून. आणि इथं बौद्ध समाजाच्या एका दलित समाजाच्या मागासवर्गीय मुलाची हत्या होते, आंबेडकरी अनुयायी हळहळतात, मोर्चा काढतात, आंदोलन करतात, प्रेत ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतात, सगळ्या आरोपींना अटक करा म्हणतात. महाराष्ट्रातून सगळा समाज जागृत होतोय, पण शिंदे सरकारमधला आणि देवेंद्र फडणवीस सरकारमधला एकही मंत्री, एकही खासदार, एकही आमदार आमच्या या कुटुंबाचं सांत्वन करायला येत नाही. आम्ही माणसं नाही का? ॲट्रॉसिटी ऍक्ट कायद्यामध्ये तरतूद आहे आणि त्या तरतुदीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी आणि सीपी कमिशनर ऑफ पोलीस यांनी तात्काळ इथं व्हिजिट करायला पाहिजे. मी आता इथं आल्यावरती आता मी अधिकाऱ्यांना फोन केलेले आहेत आणि मी आता फोन केल्याच्या नंतर ते म्हणतात की आम्ही दुपारी येऊन यांना भेटणार आहे. अरे तुम्हाला थोड्या लाजा वाटू द्या, आमचं दुःख म्हणजे दुःख नाही आणि तुमचंच दुःख म्हणजे दुःख आहे का? हे चालणार नाही. न्याय कसा मिळवायचा हे आम्ही मिळवू. आमचे सगळे वकील, आमची सगळी माणसं, आमचे सगळे नेते मंडळी, या ठिकाणचा सगळा समाज एक आहे. भिवंडी या शहरातील आमची सगळी माणसं या कुटुंबियाच्या पाठीमाग आहेत. सगळ्या लोकांनी जशी ही 14 तारखेला घटना घडलेली आहे तेव्हापासून आजपर्यंत सगळी माणसं यांच्या पाठीमाग आहेत. आजही अनेक माणसं, अनेक संस्था, संघटना, पक्षांची माणसं या आमच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी आलेली आहेत. या कुटुंबाचं पुनर्वसन तर ते मी करणारच आहे. या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी मी लावणारच आहे, परंतु विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती झाली पाहिजे. विशेष सरकारी वकील हा वरिष्ठ विशेष सरकारी वकील असला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आमच्या या संकेत भोसलेची हत्या झालेली आहे, हत्या केलेली आहे सगळ्यांनी मिळून, ही दुर्मिळातील दुर्मिळ केस आहे असं समजून ह्या आरोपींना फाशी आणि फाशीच झाली पाहिजे. ही जे समाज मन आहे.